मनमाड मतदार जनजागृती अंतर्गत स्वीप मनमाड पालिकेने घेतलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. दिनांक वीस मे रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत निवडणूक होत आहे. या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा यासाठी राज्य निवडणूक आयोग व शासनाच्या निर्देशानुसार तसेच जिल्हा स्वीप अधिकारी यांच्या आदेशानुसार विविध उपक्रमाचे व विविध स्पर्धा घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या अंतर्गत नगरपालिकेतर्फे पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेने विविध स्पर्धा आणि उपक्रम घेत त्यातून व्यापक प्रमाणात मतदार जनजागृती करण्यात आली. अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, बचत गट, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी या जनजागृती अभियानात सहभागी झाले होते. पालिकेतर्फे रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, मॅरेथॉन, चित्रकला स्पर्धा, बाईक रॅली आदी कार्यक्रमाचे आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील यशस्वी विजेते आणि सहसर्व सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम नगरपालिकेच्या सहाय्यक नगररचना अधिकारी पूजा अनप, नगरपालिका अभियंता अनिल गवडी, संगणक अभियंता हरीश दाडगे, आस्थापना प्रमुख बाबासाहेब दराडे, आनंद औटी, विलास कातकडे, पालिकेचे सभालिपिक किरण आहेर आदींच्या प्रमुख उपस्थितीत झाला. सहभागी स्पर्धकांना सायकल स्पर्धेमध्ये हिमांशू डगडे, सुमित गवडी, सिद्धार्थ बर्डिया हे तीन विजेते ठरले, तर मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम रोशन सुनील राऊत, अतुल नाना घुमरे व करण अर्जुन गरुड हे विजेते ठरले. पालिकेचे प्रमोद सांगडे, किशोर ऐरे, जॉनी जार्ज, संजय गवडी, जावेद शेख, लक्ष्मण चव्हाण, किशोर व्यवहारे, श्रीवर्धन कुशारे, संध्या जोशी, अमोल केदारे, राजू राख, सुरेश राऊत, समीर शेख, बाळू गरुड आदी कर्मचाऱ्यांनी या विविध जनजागृती मोहिमेचे यशस्वी संयोजन केले.